जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडेश्वर महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे खांडेश्वर महादेव मंदिरात तेवीस ते तीस ऑगस्ट दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडला. सप्ताहाची सांगता हरिभक्त पारायण महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. या भव्य अखंड हरिनाम सप्ताहात सातही दिवशी रात्री सात ते नऊ या वेळेत महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची कीर्तने पार पडली. तसेच कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता येथील भजनी मंडळ व ग्रामस्थांनी दिंडी काढून करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या तालावर हरिनामाच्या जयघोषात अवघे खांडगाव ग्रामस्थ तल्लीन झाले होते. या दिंडीत महिला, ज्ञानेश्वरी पारायण, तुळशी वृंदावन, बाळगोपाळ यांच्यासह भाविक वारकरी ग्रामस्थ सामील होते. अखंड हरिनाम सप्ताह सांगता सोहळ्यात हरिभक्त पारायण महंत उद्धवजी महाराज यांचे काल्याचे कीर्तन पार पडले. या निमित्ताने भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविकांनी सप्ताह सांगता सोहळ्यास हजेरी लावली. खांडगाव येथे खांडेश्वर मंदिरात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आणि गोकुळवासियांनी तो आनंद एवढ्या पूर्ण कथा संकीर्तनातून व्यक्त केला. भगवान परमात्म्यानं लहान थोरांना आपल्या स्वतःच्या भक्तीचा गोकुळामध्ये छंद लावला, असंही महाराज या अभंगातून आपल्या पुढे मांडताय. संकल्पित वेळेमध्ये या अभंगाच्या माध्यमातून काही सेवा अधिष्ठान दैवत भगवान श्री खांडेश्वर महाराजांच्या चरणी, ब्रह्मलीन पूजनीय सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आणि सकल संतांच्या चरणी ही सेवा आपल्याला समर्पित करायची. खांडगाव खांडेश्वर मळा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यादेवी नगर. पवित्र अशा या श्रावण मासाच्या निमित्तानं संपन्न होणारा आपला हा प्रतिवार्षिक अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण, सप्ताहामध्ये काकडा भजन, तुकाराम महाराज गाथेचं भजन, हरिपाठ आणि रात्रीचं भव्य दिव्य असं कीर्तन आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये असा महाप्रसाद, असा हा एक संगमनेर तालुक्यापुरतच नव्हे तर आपल्या नगर जिल्ह्यातला एक आदर्श आणि मोठा सप्ताह असा खांडगावचा सप्ताह होतोय हे आपल्याला ध्यानात घेतलं.
आणि अर्थात ही भगवान खांडेश्वराची कृपा, सद्गुरू महाराजांचे आशीर्वाद आणि आपण सर्व मान्यवर मंडळी, तरुण मंडळी, माता भगिनी, आपणा सर्व ग्रामस्थांचं योगदान आणि सहकार्य, उपस्थित आपली महाराज मंडळी, गुणीजन, कीर्तनकार यांचे अत्यंत मोलाचं योगदान, भजनी मंडळी, बालभजनी मंडळ, ज्येष्ठ भजनी मंडळ, सर्वांच्या सहयोगानं हा अद्भुत असा कार्यक्रम प्रतिवर्षी संपन्न होतो. याही वर्षी थोडा पेटीचा आवाज कमी करा. याही वर्षी हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या महिन्यामध्ये व्रत, उपवास, तीर्थयात्रा, पारायण, भजन, पूजन अशा अनेक चांगल्या गोष्टी या मास महिन्यामध्ये सगळीकडे केल्या जातात. नागपंचमीचा सण या महिन्यामध्ये येऊन जातो. कधी चार सोमवार, कधी पाच सोमवार. यावर्षी पाच सोमवार भगवान महादेवाच्या कृपेनं श्रावणामध्ये आपल्याला मिळाले आणि सुरुवात श्रावण महिन्याची सोमवारनं झाली. ही सुद्धा एक अद्भुत घटना, अनेक वर्षानंतर आलेली घटना आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी काय होता? सोमवार होता. हा, आणि म्हणून अशा पद्धतीनं पाच सोमवार, शनिवार, त्याचबरोबर रक्षाबंधनचा नारळी पौर्णिमेचा सण तोही या श्रावण मासामध्ये येऊन जातो. अनेक सप्ताह गावोगावी या श्रावण मासात होतात. तसंच सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह आपला तो देखील या श्रावण मासातच एक ऐतिहासिक जो कार्यक्रम आहे तोही या श्रावण महिन्यात. नंतर वद्य पक्षामध्ये जन्माष्टमी येते. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म गोकुळ अष्टमीला, जन्माष्टमीला आपण साजरा करतो. त्याच दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज यांचीही जयंती येते आणि ती देखील श्रद्धेनं भक्तिभावानं साजरी केली जाते. गोपाळकाला हा एक महत्वाचा उत्सव जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरा होतो. बैलपोळ्यानं अर्थात पशूंचंही पूजन, जर त्याचं सहकार्य आम्हाला असेल तर त्याची सुद्धा पूजा केली पाहिजे, त्याचा सुद्धा सन्मान ठेवला पाहिजे, ही आपली संस्कृती. म्हणून बैलपोळ्यानं या श्रावण मासाची सांगता होते. असा अत्यंत चांगला श्रावण मास. जन्माष्टमीचं वर्णन करताना खूप सुंदर वर्णन नामदेवरायांनी केलं. दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, शुक सांगत असे परीक्षिती. दशरथानं ज्याला मारलं तो महिना असं लिहिलं नामदेवरायांनी. आता दशरथाच्या हातून कोणाचा वध झाला होता? राजा दशरथाकडून श्रावण महिन्याचा.
म्हणजे श्रावण महिन्याचं नाव सांगायला हे असं सांगितलं, दशरथे मारीला तोची होता मास. आणि अशा या पवित्र कालखंडामध्ये आपलाही हा सप्ताह याच कालावधीमध्ये येतो. सुंदर रीतीने तो पार पडलाय. आज काल्याची कीर्तनाची सेवा आपण रुजू करतोय. ही सेवा रुजू करताना जगद्गुरु तुकाराम महाराज गोकुळातील आनंदाचं वर्णन आपल्या पुढे ठेवून आपलं घर, आपलं गाव आणि आपलं जीवन सुद्धा गोकुळवासियांप्रमाणे प्रसन्न, आनंदी, सुखी असावं ही प्रेरणा आपल्याला या अभंगातून तुकोबाराय देतात. कारण कोणत्याही मोठ्या भव्य चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला पुस्तकातून, व्याख्यानातून, कीर्तनातून, प्रवचनातून सांगितल्या जातात, अपेक्षा हीच असते की त्यासारखं आपल्याला काहीतरी जीवनामध्ये करता येईल, यासाठीची प्रेरणा असते. उदा उदाहरणं देतो ना आपण आपल्या तालुक्यात, आपल्या परिसरात जी हुशार मुली मुलं असतात त्यांचं उदाहरण शाळेत दिलं जातं. बघा, या विद्यार्थ्याने अशा अडचणीच्या काळात सुद्धा इतके चांगले मार्क मिळवले आणि ती प्रेरणा बाकीचे विद्यार्थी घेत असतात. तसं गावं सर्वच आहे, माणसंही सर्व ठिकाणी आहे, पण तुकोबाराय म्हणले गोकुळासारखं सुखी गाव, सुखी माणसं या भूतलावर दुसरे नाही. विठाला आजही एखाद्या कुटुंबामध्ये विवाह सोहळा जमवायचा असेल, मुला मुलींची लग्नकार्य जमवायचे असते, नवीन पाहुणे असेल तर माणसं विचारपूस करत असतात, का हो आमच्या गावी स्थळ आलंय आमच्या मुलीला, मुलगी द्यावी की नाही त्या घरामध्ये? मध्यस्थ कधी कधी सांगत असतात, तेव्हा काही काळजी करू नका, देऊन टाका, गोकुळासारखं भरलेलं घर आहे. काय म्हणतात? गोकुळासारखं अतिशय आनंदी घर आहे भरले. गोकुळासारखं याचा अर्थ गोकुळामध्ये काय होतं याचा थोडासा क्रमशः विचार आपल्याला करावा लागेल. गोकुळामध्ये खूप जगातली सर्वात जास्त संपत्ती होती का? श्रीमंती होती का? विद्वत्ता होती का? तर नाही. गोकुळ गोकुळातील लोक सुद्धा तुमच्या आमच्याप्रमाणे सामान्य जीवन जगत होते. त्यांचा मूळ व्यवसाय काय होता? तर गायी राखणं हा त्यांचा मूळ व्यवसाय. आणि भगवान श्रीकृष्णाने सुद्धा पुढे त्या गायी राखले का? गोधने चारावया जातो शारंग पाणी, गोधने चारावया मार्गी भेटली राधिका गवळणी आली. गाई चारणं, गाई गोपाळ सवंगडे बघा. प्रत्येक समुदायाचा त्या त्या काळामध्ये काही विशिष्ट व्यवसाय राहिले. आजच्या विज्ञान युगामध्ये पारंपरिक व्यवसाय सोडून सुद्धा अनेक मंडळी प्रयत्नवादानं अनेक चांगले व्यवसाय करतात. ही सुद्धा एक आनंदाचीच बाब आहे. पण पूर्वीच्या काळी वडिलोपार्जित त्या व्यवसायाचं शिक्षण शिक्षण मार्गदर्शन घरात मिळायचं आणि शक्यतो वडिलोपार्जित व्यवसाय केला. कुंभारदादाच्या घरामध्ये त्यांच्या मुलांना माती कामाचं उत्तम शिक्षण मिळायचं आणि कुंभारदादाच्या घरातली पिढी सुद्धा उत्तम मातीकाम करायची. त्याचबरोबर इतरही जी काही सर्व मंडळी आहेत, एक उदाहरण फक्त आपल्या पुढे ठेवतोय, त्याच्यात वेळ नको घालू, पण प्रत्येक जण शेतकऱ्याला सुद्धा शेती वाडी, तसंच पशुपालन हा एक प्रमुख व्यवसाय होता. मी तर असं म्हणतो, जे वाचनातून आढळतं, मनुष्य हा प्रगत काळामध्ये शेती करायला लागला, पण शेतीच्याही अगोदर थोडं कमी करावं, थोडं आवाज खणकतो असं, शेतीच्याही अगोदर पशुपालन म्हणून माणूस करत होता आणि पशुपालनातून मग हळूहळू तो शेतीकडे वळाला. म्हणून साधारणपणे जुन्या गावांचे इतिहास जे सांगितले जातात तिथे गवळ्याची वस्ती होती असं जुन्या माणसांनी अनेक वेळा जुना इतिहास आपल्या गावचा परिसराचा सांगताना तो ऐकलेला असेल. अमुक ठिकाणी गवळ्याची वस्ती, कारण पशुपालन हा अनेक जाती धर्माचे लोक, एकच जाती धर्माचे नाही, अनेक जण पशुपालन, गोकुळ आणि गोकुळातील लोक सुद्धा गाई पशूंचं पालन आणि तो व्यवसाय ते इमानी द्वारे करतात. आता मला सांगा, पशुपालन आणि त्यातही जुन्या काळामध्ये काय फार मोठा नफा त्यांना त्यामध्ये मिळत असेल. मुळात पूर्वीच्या काळी वस्तूंची विक्री देवाणघेवाणच कमी होती आणि वस्तू दिली तरी त्याच्या मोबदल्यात पैसे घेण्याची पद्धत कमी होती. वस्तू दिली की त्याला मोबदल्यात वस्तू घ्यायची.
अगदी लहानपणी आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबात घरात जर पैसे अडकेले असतील आणि काही सामान आणायचंय, किराणा सामान, काही चहा पाण्याचं सामान, तर धान्य घेऊन जायचे. आठवा भर, आधुली भर, पायली भर, जे काही गरजेचं आहे. त्या म्हाताऱ्या खुणवायला लागल्या एकमेकीला आता, बरोबर त्यांना ते तो काळ आहे सगळा. आणि आम्ही सुद्धा तुमचा सगळा अडीअडचणीचा तो काळ पाहिलेला आहे, अत्यंत अडचणीचा काळ. ते आठवाभर धान्य द्यायचं आणि त्याच्याबद्दल एक पावशेर काय साखर येईल, चहा पावडरचा पुडा येईल, ब्रुक बॉन्डचा पुडा असायचा चौकोनी, आणि ते पंचवीस पैशावाली पुडी असायची लाल रेड लेबलची होती, काय नाव असेल कंपनीचं माहिती, लाल पुडीला आहे, पंचवीस पैशाचं चिन्हच यायचं ते. विठाला मोठ्या इमारती बांधता येतात, पण त्या इमारतीत सुखानं कसं राहावं हे गीता, गाथा, रामायण आणि संत विचारातूनच आपल्याला समजेल. आणि मला वाटतं खांडेश्वर मळ्यातली आपली सर्व मंडळी सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने दोन्ही गोष्टी सोबत घेऊन चालले, समन्वय. मी आल्या आल्या आमच्या महाराज मंडळींना म्हणालो, त्यांना म्हटलं आमच्या ह्या गावचं एका वाक्यात वर्णन करू का, आमच्या या भागाचं, हे गावच नव्हे तर आमचा हा सगळा जो भाग आहे म्हटलं त्याचं वर्णन एका वाक्यात एवढंच आहे म्हटलं की इथे संस्कृती आणि समृद्धी दोन्ही एकत्र नांदतात. अशी सगळी भाग्यवान माणसं, हा सगळा भाग्यवान परिसर आहे. जेथ जेथ संपत्ती आणि दया दया दोन्ही वसती आणि जया ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी विठाला. गोकुळामध्ये तशी परिस्थिती सामान्यच आहे. गोपालन करतायत, दही दूध विकतायत, किती पैसे थोडेफारच मिळत असतील, किंबहुना त्याच्या मोबदल्यात दुसऱ्या काही वस्तू मिळत असतील, आणि अतिशय काटकसरीनं अडीअडचणीतून जीवन जगतात. त्यांच्याही घरामध्ये सासू सासरे दीर भावे, जसा आपला सर्वसामान्य माणसाचा प्रपंच आहे तसाच श्रीकृष्णाचा आणि त्याच्या गोकुळातल्या लोकांचा सुद्धा प्रपंच कसा आहे तसाच आहे. निळोबारायांनी एका अभंगामध्ये वर्णन केले की बोलती चालती देखती ऐकती सर्वत्र श्रीपती त्यांचे मूर्ती. पुढे पुढे त्या नातेसंबंधाचं वर्णन केलंय. सासुरे माहेर सासू सासरा दीर देखती त्या भ्रतार हरिच्या रूपे, सोयरे सज्जन इष्टमित्रजन कन्या कुमरे धन कृष्ण गोत, निळा म्हणे त्यांचे संपत्ती वैभव पश्वादिक सर्व झाला कृष्ण पश्वादिक सर्व.
या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांनी सकल संतांच्या आशीर्वादाने भगवान श्री खांडेश्वर आणि सकल देवतांच्या कृपेने हा सप्ताह प्रतिवर्षी आहे.
आणि आपल्या खांडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष आणि मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आदरणीय आपले ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते नाहूभाऊ मुंजाळ यांना आपल्या खांडेश्वर मळ्याचे व्याही फुलारी पाटील त्यांच्या सौभाग्यवती म्हणजे भाऊंच्या व्याहीनबाई त्यांच्या दशक्रिया विधीला जावं लागलं, परंतु तेही धावपळ करत इथं पोहोचले. आणि आपण सर्व आमचे नवाजी पाटील असतील, सर्वच मान्यवर मंडळी, आमचे विठ्ठल बाबा आणि भजनी मंडळातले सर्व सहकारी असतील, माता भगिनी आहेत, तरुण सगळे आपले कार्यकर्ते आहेत.
या सात दिवस आठ दिवस झाले, आज आठवा दिवस आहे. परंतु मोठमोठे कीर्तनकार या ठिकाणी महाराजांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आणले. खूप चांगलं मार्गदर्शन झालं आणि मला माहिती आहे का आपण पंधरा पंधरा वीस वीस लोकांमध्ये सभामंडपामध्ये खांडेश्वराच्या कीर्तन केलेले आहेत. परंतु जसजशी सुविधा सर्वांच्या आशीर्वादाने वाढत गेली तशी तशी आपली कीर्तनाची परंपरा वाढत चाललेली आहे. लहानपणापासून आदरणीय उद्धवजी महाराज आपल्या गावचेच आहेत असं म्हणायला हरकत नाही. असं आपल्याला सतत पहिल्यापासून मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण ह्या सप्ताहाची वाटचाल करत आहे. खरं तर सप्ताहामध्ये ज्या ज्या मंडळींनी खूप चांगलं असं ज्ञान आपल्याला दिलं त्यांचं मी प्रथम आभार मानतो. विशेष करून मी या ठिकाणी धामणगाव पाटचे आश्रमातील मुलांचा आभार मानतो. तसेच दोन गायक आणि एक वादक, मला असं वाटतं माझ्या पहिल्यांदाच ऐकण्यात आलेलं आहे तर वाद्य काय असावं, गायन कसं असावं. महाराज तुम्हाला चरणापूर्वक यांनी या सप्त्याला खरी रंगत वाढवलेली आहे. आणि विशेष आपण पाहतो या सप्ताहाच्या मध्ये मी जरी अध्यक्ष असलो, आमची ट्रस्ट असली, परंतु सप्ताह हा पूर्ण तरुणांच्या ताब्यात आम्ही दिलेला आहे. महाराज, आम्ही फक्त बसून राहतो, त्यांना जे करायचं ते करतील. त्यांच्या सहकार्यानं, त्यांच्या प्रयत्नातून दररोज इथं तीन ते चार हजार लोकांचं जेवण आणि आलेल्या लोकांची वाढण्याची सोय ही दहा मिनिटामध्ये आमची तरुण मंडळी करतात. त्यांचं कौतुक पोट भरून सर्वांनी केलं पाहिजे, कारण प्रत्येक गावगाव आहे मी पाहिलं, परंतु मला असं दिसतंय की आपल्या गावासारखी आपल्या खांडेश्वराच्या या प्रांगणामध्ये जे तरुण मंडळ सेवा करतंय त्यांचं किती आभार मानावं एवढं थोडं आहे. कोणाला सांगायची काहीच गरज नाही लागली. फार फार शेवटपर्यंत मुलं गडबड करीत होते त्या ठिकाणी सात दिवस नारायणना ते मुलं शांत बसवायचं इतकं भारी काम केलं, तर त्याचे आभार मानले पाहिजे. शेवटी मुलं असतात, मुलांना काही त्यातलं ज्ञान नसतं, परंतु उड्या मारणं खेळणं हे त्यांचं वय असतं, परंतु त्यांना शांत बसायचं, अतिशय शांततेने कीर्तन पार पडले. आणि खूप मोठे महाराज या ठिकाणी येऊन गेले. आज आपले शेवटच्या दिवशी आपले मार्गदर्शक उद्धवजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन प्रत्येक वर्षी असतंच, आणि त्यांचंच मार्गदर्शन जरी ते स्वतः आले नाही पण फोनवर सतत असतं तर आपल्या तरुण मंडळाशी काय करायचं काय नाही, कोण महाराज आणायचे, अशा पद्धतीनं हे कार्यक्रम हा सालाबादप्रमाणे आज शेवट होतोय. खरं वास्तविक मी विशेष करून जी रोज चार हजार पाच हजार मंडळी उपस्थित राहते, महिला बंधू भगिनी, यांचं तर खूप कौतुक केलं पाहिजे. खरं वास्तविक सात ते नऊ कीर्तन, तिथून पुढं जेवण आणि सगळे रस्ते फुल होतात महाराज, गाड्या जायला जागा नाही राहत. म्हणजे एवढं लोक पायी सुद्धा या ठिकाणी येतात, त्याचा खूप मला अभिमान वाटतो. म्हणून अशा दृष्टीने आजचा हा शेवटचा दिवस अतिशय गोड झालेला आहे. खूप.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.